जे मी भाकीत करते ते अगदी खरं होतं. तुम्हाला सांगितलं होतं ना मी की 2 दिवसांनी चालू 10-10 अरे चालू झालं होतं आपलं ते. हा I I I I I त्यांच्या मंत्र्यांना किती घाण घाण शिव्या. हा, उबड्याच मांड्या घालून बसत होता आणि पालत्याच मांड्या घालून बसत होता आणि तो मंगेश चिवटे इथं काही कारण नसताना येत होता. किती काय काय बोलत होता ना. बाई ग बाई, मी यांना या या म्हणत नाही तरी जबरदस्तीच येतात माझ्याकडं आणि लिंबाच्या झाडाखाली लपतात आणि मग भुसकून येतात आणि कॅमेरावाले गेले की येतात. बाई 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 बाई, काय ना किती बोलत होता. मी मराठ्यांच्या विरोधात नाही बोलत, मी जरांग्याच्या विरोधात बोलते. आणि जरांग्या म्हणजे अखंड मराठा नाहीये. बघा ना, एक गुन्हेगार आहे, त्याला त्याच्या गावाने हुसकून लावला आणि त्याच्या गावच्या सरपंचाने, तो जो सरपंच आहे त्याचा सख्खा चुलत भाऊ आहे म्हणतात, त्या सरपंचाने स्वतः आयुक्तांना लेटर दिलेलं आहे, ते पण ग्रामपंचायतच्या लेटर हॅडवर, की याला गावातून हुसकून द्या. लाव ना बाबा, एवढे करोडो घेतले तर आता ते कुठे ठेवणार? त्याची विल्हेवाट लाव येड्या माणसा, कसं होणार नाही तर त्या पैशाची योग्य ती विल्हेवाट लावायलाच हवी ना. खरं बोललात तुम्ही. मग नाही तर होतील नोटबंदी होईल, मग काय करशील? नोटबंदी झालं. मला आहे ना असं वाटतं मोदीजींना सांगा, मोदीजी अरे 500च्या नोटा नाही काय, आम्हाला कंटाळा आला त्या नोटांचा, आता नोटबंदी करून टाका तुम्ही. आता 2000च्या 5000च्या नोटा काढा डायरेक्ट. 100 रुपयाची पण नोट बदलून टाका, 200ची पण बदला नाही का, 300ची नोट काढा, 400ची नोट काढा. अयो हा काय करेन मग? नोटबंदी जर झाली तर हा काय करेन विचार करा, काय करेल हा जरांगे. अरे ते हिंदी शिकणार होता, काय झालं त्याचं? त्याची हिंदीची बाईट बघितले का कोणी? मला वाटते काही दिवसांनी त्याची हाडे <laughs> तास येणार ताई. अरे मला काय घेणं नाही बाबा, मला काय घेणं नाही आपलं. मी आपलं सरकारला निवेदन करते, सरकारला विनंती करते, 500-500च्या नोटा कंटाळा आला आता, नुसतंच 500च्याच नोटा आहे बाबा. आता एक काम करा नाही का, आपलं 2000ची नोट काढा, 1000ची नोट काढा, 1000ची काढा, 2000ची नोट काढा, 200ची नको, 400ची काढा, 300ची काढा. या नोटा बंद करा जरा.
तुम्हाला तारकच्या वावरातून दररोज धुपट दिसन. मग तारकच्या वावरात मध्ये दररोज एक एक पोता जाळणार, कारण सगळ्या नोटा तारकच्या वावरातच दाबेले. तारकच्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडाखाली ना एक एक पोतं दाबलेलं आहे. ह्या नोटा बंद झाल्या 500च्या, 100च्या, 200च्या. हा दररोज तिथं एक पोतं जाळन आणि हा दिल्लीलाच डायरेक्ट उपोषण करण मग मोदीच्या नावाचं. लय बेकार. आणि संतोष ते काय याचं नाव, पांडुरंग तारकच्या वावरात तर दररोज पेटून देईन बघा नोटांचे पोत. इमानदारीने सांगतो.
2 मिनिटं.
आजचा व्हिडिओ बघताना आम्ही टीव्हीवर झूम करून बघत असतो.
औ ओ ओ ओ ओ, हा हा, बस बस.
अच्छा, thank you so much, thank you so much. आज मी सांगा, धनंजय मुंडेची कुठं क्लिप व्हायरल झाली का की त्यांना मारा म्हणून, किंवा धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडला सांगितलं मारा म्हणून, असं काही व्हायरल झालं का? किंवा धनंजय मुंडेंनी इतर त्यांच्यावर जे जे आरोप लावलेत की बाबा कुठं खंडणी जमा करा, कुठं, असं काही व्हायरल झालंय का? किंवा वाल्मिक कराडची कुठले रेकॉर्डिंग बाहेर आलेत का की त्यांनी कुणाला खंडणी जमा करायला सांगितली किंवा कुणाला मारायला सांगितलं? नाही. मग विनाकारण असे ह्या फालतूच्या आरोपांना काही तथ्यच नाहीये. कुठले तरी तुम्ही जे आरोप करताय त्यातला एक तरी आरोप सिद्ध झालाय का, किंवा त्याचा काही पुरावा समोर आलाय का? नाही. हे राजकारणासाठी आणि त्या धसला मंत्रिपदासाठी त्याची चालू आहे धुसफूस. असं कसं भेटेल बरं मंत्रिपद? नाही भेटू शकत ना, अजिबात नाही. तुम्ही देवस्थानाच्या जमिनी लादताय, तुमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल आहे ना. तुम्ही स्वतः म्हणता मी काय तुकाराम नाही. हो, तुकारामांचं नाव घ्यावं, तुझी लायकी आहे का धस? तुझी लायकी का संत तुकारामांचं नाव घ्यायला? नालायक्या, त्यांचं नाव नका घेऊ तुम्ही लोक, पापी आहे तुम्ही. हा म्हणतो मी काय तुकाराम नाही म्हणतो. बरं असंही नाही म्हणत मी काय संत तुकाराम, मी काय तुकाराम नाही म्हणे. एकेरी नाव तुकोबारायांचं, एकेरी नाव, इतकी तर यांची लायकी आहे नालायक्यांची. आणि याचं नाव एकेरी घेतलं अजितदादाने तर याला बाहेर मिरच्या लागल्या. तू कोण गेला तीस मार खान लागून, तुझं नाव घ्यायचं पार राजा महाराजा. स्वतःच म्हणतोय मी पण गुन्हेगारच आहे. मी जर तुकाराम नाही असं तुझं म्हणणं आहे आज तकला ते मुंबई तकला, तर मग तू गुन्हेगारच आहे ना तू पण. मी युट्यूबर्स आहे, आत्ता मी युट्यूबर्स आहे. मी इतक्या दिवस टेलरिंग काम करत होते, पण आता नाही करत. मला आत्ता यातनं इन्कम भेटतंय युट्यूबवरनं, त्यातनं माझं घर चालतंय. बोला. आपल्या बीडमधला कोणताही आपला भाऊ असू द्या, त्याला आपल्या नक्कीच आगाव दादा 100%.
गजानन आगाव दादा, 100% ही बहीण उभी राहणार. ज्या हिंदू भावावर अन्याय अत्याचार होणार, बहिणीवर अन्याय अत्याचार होणार, तिथं मी येणार, एवढं लक्षात ठेवा. उद्या गेवराई बंद आहे गोपालवर हल्लाचा निषेध करण्यासाठी. येस येस रोहित दादा, मी तर म्हणते ना पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक एक दिवस बंद असायला हवं, कारण त्या लेकरावर इतका अमानुषपणे अत्याचार, म्हणजे त्याला इतकं मारलेलं आहे भयंकर. आणि नक्कीच त्याच्यावर बघू आपण उद्या. आता मी जरा लावणार आणखी 2-4 फोन, बघूया काय होतं ते. <laughs> एस एन घेऊन बसला तो 90. हो बसला असेल अगदीच. आज तक एक तुम्ही सेट टू स्वतः करता आहे. काय काय बोलते कळलं नाही. काजू बदाम संपले का? संपले असतील, संपले. अरे कुणी काय केले? थांबा थांबा थांबा, कोणीतरी ना, अच्छा <laughs> सुपर चॅट केलंय कोणीतरी, ते दिसतं ना तिथे. अच्छा thank you. हो तर माझा प्रश्न तो, मला कधी झोपायचं, मला कधी बोलायचं ते मी ठरवेल ना. तुम्ही लोक कशाला टेन्शन घेता रे? जरा डंगेचे कार्यकुत्रे, आपलं करा काम. हावळे बावळे कावळे सगळे गेलेत कुठं आता? ते थोड्या दिवसांना त्याच्या विरोधात बोलणारे. थांबा, मी काळ्या जिभेची, मी जे बोलते ना ते खरं होत असतं बरं का. हां, 100% हावळे सगळे कावळे याच्या विरोधात बोलणार आहेत. थांबा जरा, अजून भांडणं होणार आहेत वाटणीहून. आम्हाला काही चाललं नाही म्हणून भांडणं होणार आहे अजून, थांबा. 2029ला आपण 1 लाख पब्लिक घेऊन सामूहिक उपोषण करू. ना भूतो ना भविष्य असे उपोषण होणार नाही. 2019 2029ला बीजेपीचा सुपडा साफ करू आपण. अगदी अगदी अगदी. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.